नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 फेब्रुवारी 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाजार समिती कोल्हापूर, आवक 4596 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 3000, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती अकोला, आवक 628 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2500. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 3413 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1400. बाजार समिती चंद्रपूर गंजवड, आवक 3 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2300, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 854 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 1900. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 12,288 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 2800, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती खेड चाकण, आवक 200 क्विंटल, किमान दर 2000, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2400. बाजार समिती जुन्नर, आवक 1178 क्विंटल, किमान दर 1500, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 2000. बाजार समिती सोलापूर, आवक 23,642 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 3400, सर्वसाधारण दर 1800. बाजार समिती अहिल्यानगर, आवक 9979 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती येवला, आवक 8000 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2435, सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती येवला अंदरसूल, आवक 2000 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 2475, सर्वसाधारण दर 2275. बाजार समिती धुळे, आवक 231 क्विंटल, किमान दर 510, कमाल दर 2400, सर्वसाधारण दर 2200. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक 6210 क्विंटल, किमान दर 1100, कमाल दर 2600, सर्वसाधारण दर 2450. बाजार समिती जळगाव, आवक 1083 क्विंटल, किमान दर 1087, कमाल दर 2500, सर्वसाधारण दर 1787. बाजार समिती नागपूर, आवक 2000 क्विंटल, किमान दर 1400, कमाल दर 2870, सर्वसाधारण दर 2450. बाजार समिती सिन्नर, आवक 2700 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 2400, तर सर्वसाधारण दर 2250. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या बाजार समितीमध्ये अधिक दर मिळतोय कमेंटमध्ये नक्की कळवा व तुमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.